चंद्रमंडळातून पृथ्वीवर उतरणारी को जागरली असा प्रश्न विचारते आणि तिच्या प्रश्नाला सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यावर लक्ष्मी त्या घराला समृद्धीचा वर देते अशी आख्यायिका असल्याने दरवर्षी कोजागिरी साजरी केली जाते. काल घरोघर तशी सर्व मंदिरातून कोजागिरी साजरी झाली. शालिमारवरील दुर्गादेवी काचेचे मंदिरात कोजागिरीला नारी शक्तीचा सन्मान करण्यात आला. मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. देवीला भक्तांनी अर्पण केलेल्या साड्या, ब्लाऊज पीस याचे देवी दर्शनास वर्षांपासून सुरू असल्याची माहिती मंदिराचे पुजारी पंडितराव ससाने यांनी दिली.
जय माताजी. सालाबादप्रमाणे यंदाही आम्ही कोजागिरी उत्सव साजरा करीत आहोत. कोजागिरी उत्सवाची परंपरा गेली चाळीस वर्ष आम्ही इथं साजरी करतो. इथं कोजागिरीच्या दिवशी जे काही साहित्य इथं जमा होतं, साडी, ब्लाऊज पीस, चुनरी वगैरे सगळा प्रसाद आम्ही इथं सगळ्या लोकांना मोफत वाटून देतो. आम्ही कोणालाही विकत नाही. दुसरी गोष्ट का आमच्या मंदिरात केव्हाही कोणी वर्गणी, डोनेशन, पावती वगैरे कोणाकडून काही घेतली जात नाही. अशी ही परंपरा घेऊन आम्ही इथं कोजागिरी पौर्णिमा साजरी करतो.
या प्रसंगी आटवलेल्या दुधात चंद्राचे प्रतिबिंब दिसल्यावर दुधाचे वाटप करण्यात आले. यावेळी एकावन्न किलोचा महाप्रसाद तयार करण्यात आला. प्रत्येक महिलेला साडी, ब्लाऊज पीस, महाप्रसाद देण्यात आला. नाशिकचे ग्रामदैवत कालिका देवी मंदिरातही कोजागिरी साजरी झाली. भाविकांच्या वतीने देवीची आरती होऊन भाविकांना दुधाचे वाटप करण्यात आले.
Nashik city न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.